लाकूड व्यापारी संघटना संगमेश्वर यांच्या वतीनं या सत्कार समारंभाला उपस्थित असलेले माझे विधिमंडळातील सहकारी आदरणीय शेखर निकम सर, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष रोहन शेठ बने, प्रमोदजी पवार, बंड्या शेठ बोरुळकर, आबासाहेब गोसाळे, आमचे दादा सुर्वे, सचिनजी बांगले, प्रसादजी सावंत, आपल्या संघटनेचे अध्यक्ष किरणजी जाधव, सर्व व्यासपीठावर असलेले पदाधिकारी, व्यासपीठावर उपस्थित असलेले या तालुक्याचे तहसीलदार, सर्व अधिकारी वर्ग आणि मोठ्या संख्येने उपस्थित बंधू आणि भगिनी, लाकूड व्यापाऱ्यांना त्रास देणारा कायदा कशा पद्धतीनं आला आणि तो कशा पद्धतीनं थांबला याची सविस्तर माहिती सन्माननीय शेखर सरांनी या ठिकाणी दिली. आणि ही माहिती देत असताना त्यांनी काही व्यथा देखील व्यक्त केली की हा ज्यावेळी कायदा झाला त्याच्यानंतर मोर्चा निघाला आणि या कायद्याचा सगळ्यात जास्त फटका शेखर सर तुम्हाला बसला असं तुम्ही या ठिकाणी बोललात. तुमचा ज्यावेळी सत्कार होत होता लाकूड व्यापाऱ्यांच्या हस्ते, ते खालून कोणतरी म्हणालं की शेखर सर फोटोत येत नाहीत, त्यांच्या आड उभे राहू नका. तर माझी आता तरी आपल्याला विनंती आहे की कायदा थांबवलेला आहे, 100% कायदा जाचक होणार नाही याची जबाबदारी आज पुन्हा एकदा मी स्वीकारतो. पण याच्या पुढे तरी माननीय शेखर सरांच्या आड कुणी येऊ नये ही माझी हात जोडून आपल्याला विनंती आहे. कारण बघा, राजकारणामध्ये आपण सगळे पेपर वाचला, सगळ्या नेत्यांची भाषणं ऐकली, ते असं म्हणत होते की राजापूरला किरण भैया सामंत पडणार आहेत, रत्नागिरीला उदय सामंतचा अस्त झालेला आहे, शेखर निकम सर घरी जाणार आहेत, योगेश कदम अजून कुठेतरी जाणार आहेत. एखादा मतदारसंघ फक्त बोलत नाही, पण या चारही मतदारसंघामध्ये तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आम्ही सगळे पुन्हा एकदा निवडून आलो याची देखील नोंद आपण घेतली पाहिजे. राजापूरच्या बाबतीमध्ये काही संघटनांनी निर्णय घेतला की सरकार बदललं जाणार आहे, सरकार बदलल्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार होणार आहे. पालकमंत्री पद देखील जाहीर झाली होती. शेखर सर, पालकमंत्री सुद्धा जाहीर झाले होते महाविकास आघाडीचे. काही लोक तर रिझल्टच्या आदल्या दिवशी कोट जो घातलेला होता ते कोट घालूनच झोपले होते की दुसऱ्या दिवशी आता मला मंत्रिपदाची शपथ घ्यायची. पण जसे तुमच्यात काही राज्यकर्ते आहेत, तुमच्यात काही राजकारण करणारे आहेत, तसे आम्ही देखील राजकारण करणारे आहोत. त्याच्यामुळे पुढच्या वेळेला कोणाला घरी पाठवायचं याचं ज्ञान मला आणि शेखर सरांना आणि किरण भैयांना अतिशय चांगल्या पद्धतीने आहे, हे देखील मला नाईलाजाने या व्यासपीठावर सांगावं लागतं.
लाकूड व्यापाऱ्यांचा प्रश्न हा खरोखरच अतिशय गंभीर होता. त्या 2 दिवसामध्ये मी काय केलं हे किरण मी तुम्हाला देखील सांगितलं नाही, संदीप दादांना देखील सांगितलं नाही, कोणालाच सांगितलं नाही. फक्त रत्नागिरीमधनं जे तुमच्या मध्यस्थी होते आबा घोसाळे, ते मला सारखे कान चावायचे, साहेब आता तुम्ही निवडून आला, आता तुम्ही मंत्री होणार आहे, आता तुम्ही शपथ घेणार आहे, त्याच्यामुळे हे काम झालं पाहिजे. त्या सांगण्याचा मतितार्थ काय की जरी आम्ही नागपूरला होतो तरी देखील आम्हाला या कोकणातल्या, या रत्नागिरी जिल्ह्यातल्या लाकूड व्यापाऱ्यांची आणि शेतकऱ्यांची काळजी होती. मी पहिल्यांदा ज्यावेळी ब्रीफिंग घेतलं, आणि योग पण बघा नियतीचा कसा असतो, मंत्रिमंडळ स्थापन झालेलं नव्हतं, खाते वाटप झालं नव्हतं, फक्त आम्ही शपथ घेतली होती. आणि त्या विधानसभेमध्ये 3 बिलं मांडण्याची संधी मुख्यमंत्र्यांनी मला दिली. त्यातलं पहिलं बिल हे वन खात्याचं होतं, पहिलं बिल हे लाकडाचं होतं. आणि बैठकीला शेखर सर देखील होते, एका बैठकीला किरण भैया देखील होते, एका बैठकीला योगेश कदम देखील होते. मी ज्यावेळी समोरच्या अधिकाऱ्यांना प्रश्न विचारायचो की आपण हे 50,000 रुपये दंड का ठेवलाय, ते मला सांगायचे की आमचे व्यापारी जे आहेत, आमचे शेतकरी जे आहेत, ते अमानुषपणे झाडं तोडतात आणि त्याचा व्यापार मांडतात. मी त्यांना एकच प्रश्न विचारला की रत्नागिरी जिल्ह्यामध्ये वन खात्याचं क्षेत्र किती आहे, प्रायव्हेट किती आहे आणि शासकीय किती आहे. सांगण्यात आलं की 1% देखील वन खात्याचं क्षेत्र हे रत्नागिरीमध्ये नाही. त्यावेळी मी त्यांना सांगितलं म्हणजे तुम्हाला फक्त घराबाजूचे झाडं जे तोडणार आहेत, स्वतःच्या बागातले जे झाडं तोडणार आहेत, यांना फक्त त्रास देण्यासाठी हा 50,000 रुपयाचा दंड द्यायचा आहे. जर तुम्ही वेळेवरच 24 तासामध्ये ऐकला नाही, उद्या बिल हे मी मांडणार आहे. मी जर तिथं उलट सुलट बोललो तर तुम्ही सगळे अधिकारी अडचणीमध्ये येऊ शकता, वेळ पडल्यास तुमच्या कारवाई होऊ शकते. म्हणून प्रस्ताव आणताना हा 50,000चा आम्ही स्थगित करतोय असा प्रस्ताव आणा, तरच मी विधानसभेत जातो म्हणून सांगितलं. आणि याला खरंच सहकार्य केलं राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींनी, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आणि अजितदादांनी. त्यांनी ठोसपणाने निर्णय घेतला की 50,000 रुपये हे जास्त आहे, 50,000 रुपये अन्यायकारक आहेत, 50,000 रुपये सर्वसामान्य माणसाला परवडणारे नाहीत. ठीक आहे, 1,000चे वाढले पाहिजेत, परंतु 1,000चे 50,000 होता कामा नयेत. ही भूमिका देखील देवेंद्रजींनी घेतली. आणि सभागृहामध्ये उत्तर देत असताना तीनदा ते बोलले की मंत्र्यांनी मला सांगितलं, मंत्र्यांनी मला सांगितलं, मंत्र्यांनी मला सांगितलं. तो मंत्री Uday Samant होता, हे देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला सांगितलं.
आणि हे सविस्तरपणाने मी का सांगतोय, कारण श्रेय घेणारे अनेक आहेत. आज कदाचित तुम्ही आमचा सत्कार केलाय, सत्कार करत असताना जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा आम्हाला दिलेली आहे. त्या छत्रपती शिवाजी महाराजांना स्मरून सांगतो की हा कायदा थांबवण्यामध्ये महायुतीच्याच आमदारांनी सहकार्य केलेलं आहे, बाकी कुणी केलं नाही. सभागृहामध्ये बोलणं ही औपचारिकता आहे, परंतु त्याच्यामध्ये मागं काय घडतं हे आपल्या लोकांना कळत नसतं. आणि अजून एक आम्ही त्याच्यामध्ये निर्णय घेतला, खैराची जी झाडं आहेत ती खैराची झाडं देखील तोडत असताना शेतकऱ्यांना किंवा लाकूड व्यापाऱ्यांना आता त्रास होता कामा नये म्हणून 12 नंबरच्या सूचीमधनं खैराचं झाड वगळण्याचा निर्णय देखील महाराष्ट्र शासनाने घेतलेला आहे. त्याचं नोटिफिकेशन देखील पुढच्या महिन्याभरामध्ये निघणार आहे. एवढंच नाही तर ऐन आणि किंजळ देखील जी मागणी तुम्ही सगळ्यांनी मिळून केली होती त्याला देखील न्याय देण्याची भूमिका महायुतीचं सरकार घेणार आहे. हा मी तुम्हाला दिलेला शब्द आहे. पण हा शब्द दिल्यानंतर किरणजी, मला आपल्या सगळ्यांना एक विनंती करायची आहे की शेवटी खरं काय आणि खोटं काय हे देखील आपण कुठेतरी शोधलं पाहिजे. राजकारणासाठी राजकारण न करता ज्यांनी कामं केली त्यांचं समर्थन करण्याची भूमिका आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. कारण जसा चिरेखाण व्यावसायिक आहे तसा लाकूड व्यापारी देखील या जिल्ह्यामध्ये मोठ्या पद्धतीने आहे. आणि व्यापाऱ्याने एकदा कुणी उठून सांगावं की जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून कुठच्या लाकूड व्यापाऱ्याला त्रास देण्याचा प्रयत्न आमच्या कोणाकडनं झाला. उलट लाकूड व्यापाऱ्याला जे अधिकारी त्रास देतात त्यांचा बंदोबस्त करण्याचा निर्णय कायमस्वरूपी पालकमंत्री या नात्याने मी घेतलेला होता. आणि म्हणून जी निवडणूक झाली आणि ज्या निवडणुकीला जे जे काय मला बघायला मिळालं, मला ते जाहीर पद्धतीनं बोलायचं नाही, पण हे आपल्या कोणासाठी भूषणावं नाही. शेवटी कुठेतरी काम करणारे जे लोकप्रतिनिधी आहेत, कुठेतरी काम करणारे जे आमदार आहेत, नेते आहेत, यांचा गैरसमज असा होऊ दे नको की फक्त गरजेपुरता आमचा वापर करून घेतात आणि गरज संपल्यानंतर त्यांना जे काय पाहिजे ते करतात. शेवटी आपण कोकणामध्ये राहतो, आपण दिलेला शब्द पाळतो, आपण रत्नागिरीचे आहोत. या रत्नागिरीला पदस्पर्श छत्रपती शिवाजी महाराजांचा झालेला आहे आणि म्हणून ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा तुम्ही आम्हाला देता, हे तुमची देखील जबाबदारी आहे की आपण देखील त्याच दिशेनं चाललं पाहिजे, योग्य दिशेनं चाललं पाहिजे. जे आपलं काम करतायत त्यांचंच समर्थन आपण केलं पाहिजे. ही भूमिका जर भविष्यामध्ये तुम्ही घेतली नाही तर जसं असं म्हणतात लोक की पुढाऱ्यांवर विश्वास ठेवून उपयोगाचं नाही, आमच्यासारखी लोक म्हणतील मग ज्यांचं काम करतोय त्यांच्यावर विश्वास ठेवून उपयोगाचं नाही. आणि म्हणून ही प्रक्रिया आहे, शेवटी ही लोकशाहीतली प्रक्रिया आहे. काम करणं ही तर आमची जबाबदारी आहे, आमचं कर्तव्य आहे. आम्ही काही मेहरबानी करत नाही. तुम्ही सगळ्यांनी जे आम्हाला आशीर्वाद दिलेले आहेत ते तुमचीच कामं करण्यासाठी आशीर्वाद दिलेले आहेत. ती जर आम्ही कामं करू शकलो नाही तर आम्हाला त्या पदावर राहण्याचा देखील अधिकार नाही. परंतु हे सगळं करत असताना जर आमच्या हातनं काम होत असेल, जर आमच्या हातनं प्रयत्न होत असतील, जर प्रामाणिकपणाचे प्रयत्न करण्याचा आम्ही जर प्रयत्न करत असू तर तुमची देखील भविष्यामध्ये साथ ही आम्हाला सगळ्यांना मिळाली पाहिजे. आणि जिल्ह्याचा पालकमंत्री <clears throat> होणार हे आता शेखर सरांनी सांगितलंय, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा मला पाठिंबा आहे असं समजायला हरकत नाही.
आमच्या योगेशजींनी देखील परवा सांगितलं की उदयच पालकमंत्री झाला तरी काय अडचण नाही, तुमच्या दोघांचा पाठिंबा आहे. अजून एक सांगतो की आज जे शेतकरी बसलेले आहेत, आपल्या जिल्ह्यामध्ये दारिद्र्य रेषेखालच्या असलेल्या शेतकऱ्यांची जी संख्या आहे, या दारिद्र्य रेषेखाली असलेल्या शेतकऱ्यांच्या प्रत्येक घरामध्ये माझ्या नियोजन मंडळातनं खैराची झाडं देण्याचा निर्णय देखील मागच्या डीपीसी मध्ये आम्ही घेतलेला होता. ते फुकट देणार आहोत, फक्त तुम्ही ती वाढवायची आहे आणि वाढवल्यानंतर त्याची विक्री करायची आहे, जेणेकरून विक्री केल्यानंतर त्याचे चार पैसे आपल्या घरामध्ये येतील आणि आपला चरितार्थ अतिशय चांगल्या पद्धतीने चालेल. ही भूमिका देखील आम्ही डीपीसी मधून घेतली. पण मला असं वाटतं की कदाचित हे निर्णय तुमच्यापर्यंत पोहोचत नाहीत, या घडलेल्या गोष्टी तुम्हाला कोण सांगत नाही, म्हणून नक्की पालकमंत्री तुमच्या विरोधात आहे की काय, शेखर निकम सर तुमच्या विरोधात आहेत की काय, अशा पद्धतीची प्रश्नचिन्ह उपस्थित केली जातात. पण आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो, जर शेतकरी जगला तर आम्ही जगू शकतो, जर शेतकरी समाधानी असेल तरच आम्हाला मतं पडू शकतात. त्याच्यामुळे शेतकऱ्यांवर अन्याय होईल असं कुठचंही काम हे माझ्याकडनं आणि माझ्या सहकाऱ्यांकडनं होणार नाही, हा खऱ्या अर्थानं शब्द द्यायला मी या कार्यक्रमाला उपस्थित आहे. या कार्यक्रमाला खरं तर मला किरणनं ज्यावेळी सांगितलं ते 25 तारखेला मी येऊ शकतो की नाही याच्याबद्दल फार मोठी शंका होती. आणि आज जी शिवाजी महाराजांची, छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा देऊन तुम्ही जो माझा सत्कार केला, हा जिल्ह्यातला माझा पहिला सत्कार आहे. त्याच्यामुळं आल्यानंतर पहिला सत्कार देखील स्वीकारला आणि तुम्हाला न्याय देण्याची भूमिका भविष्यामध्ये घेतली जाईल हा निश्चय देखील पहिल्यांदा मंत्री झाल्यानंतर तुमच्या समोर आल्यानंतर मी घेतलेला आहे. पण या सगळ्या गोष्टीचा विचार अशा पद्धतीने झाला पाहिजे ज्याचा उल्लेख शेखर सरांनी केला की आज आपल्याला स्थगिती मिळालेली आहे. ही जी स्थगिती मिळालेली आहे ही जर कायम टिकवायची असेल तर आपल्या तज्ज्ञ लोकांनी, आपल्यातल्या काही तज्ज्ञ लोकांनी चांगल्या पद्धतीचे प्रस्ताव हे शासनाकडे आणले पाहिजेत. याच्यामध्ये वाढ होणार आहे हे तर निश्चित आहे, परंतु ती 50,000 होणार नाही. जी शेतकऱ्यांना परवडेल, जे शेतकऱ्यांसाठी योग्य असेल तेच करण्याची भूमिका महाराष्ट्र सरकार म्हणून आम्ही सगळे मिळून घेणार आहोत. आणि म्हणून जर महाराष्ट्र सरकार शेतकऱ्यांना जे परवडेल, शेतकऱ्यांना जे योग्य वाटेल ते जर आम्ही करणार असू आणि सरकार म्हणून जर आम्ही तुमचा विचार करणार असू तर तुम्ही देखील भविष्यामध्ये ज्या सरकारनं कुटुंब म्हणून तुमचा विचार केलेला आहे त्या सरकारबरोबर राहण्याची भूमिका भविष्यामध्ये आपण सगळी घेतली पाहिजे. मगाशी आपले लोकप्रतिनिधी आमदार साहेब बोलताना असं म्हणाले, मला देखील असं वाटलं होतं की शेखर सर माझ्यापेक्षा जास्त मताधिक्याने तुम्ही निवडून या, काय झालं, कसा चमत्कार झाला मला माहिती नाही, पण मी त्यावेळी देखील एक जबाबदारीनं वक्तव्य केलं होतं. शेखर सरांसारखा लोकप्रतिनिधी या मतदारसंघामध्ये जर झाला नाही तर या मतदारसंघाचा नुसता बाजार होईल, पैसा म्हणजेच सगळं आहे ही प्रवृत्ती या मतदारसंघामध्ये निर्माण होईल. आणि पैसा म्हणून आम्ही निवडून येत नाही. आज पैसा म्हणून जर निवडून आलो असतो तर जे मोठे उद्योगपतीच आहेत तेच महाराष्ट्राचे आणि देशाचे सगळे मंत्री आणि खासदार झाले असते. म्हणून पैसा आहे म्हणजे सगळ्या अशातला भाग नाही, परंतु पैशाच्या आमिषाला बळी पडून जे काय मतदारसंघांमध्ये केलं जातं हे फार चुकीचं आहे. ज्यांनी पैसा वाटला ते आता कुठं आहे? जे तुम्हाला आश्वासनं देत होते की मी आमदार म्हणून निवडून आल्यानंतर मी राज्यमंत्री होणार आहे, ते आता कुठं आहे? एक पहिलं समजून घेतलं पाहिजे. मृगजळाच्या मागे धावण्यापेक्षा जे सत्य आहे, जे खरं आहे, ज्या लोकप्रतिनिधीने अहोरात्र तुमच्यासाठी मेहनत केलेली आहे त्याचा समर्थन करणारे निर्णय जर तुम्ही घेतले तर त्या लोकप्रतिनिधीला देखील बरं वाटत असतं की मी जे काय 5 वर्षामध्ये काम केलं, मी जे काय 10 वर्षामध्ये काम केलं, त्याला न्यायाची बाजू देण्याची भूमिका माझ्या मतदारांनी घेतली. हा कुठेतरी विचार प्रत्येकाने केला पाहिजे. आज काही उमेदवार येतात, आळवावरच्या पाण्यासारखी येतात, थोडा वेळ थांबतात, पडले की परत निघून जातात. पण ज्या माणसानं कष्ट केलंय, ज्या माणसानं स्वतःच्या प्रकृतीकडे दुर्लक्ष करून तुमच्यासाठी अहोरात्र मेहनत केली, त्याच्या पदरी जर अशा पद्धतीची नैराश्याची भूमिका येणार असेल तर त्याचा विचार देखील माझ्या या मतदारसंघातल्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांनी केला पाहिजे. मला वाटतं रोहनजींनी देखील केला पाहिजे आणि बंड्या बोरुळकरांनी देखील केला पाहिजे. हे त्यांनी नेते म्हणून केला पाहिजे, बाकीच्यांनी कार्यकर्ते म्हणून केला पाहिजे. आणि मला विश्वास आहे की आम्ही सगळे, ठीक आहे, पक्ष आमचे वेगवेगळे आहेत, परंतु मी अनेक वेळा राजकारणामध्ये काही गोष्टी जेव्हा सांगतो त्या रोहन बनेंनी मला कधी विरोध केला नाही किंवा मी रोहन बनेंना कधी विरोध केला नाही. शेवटी संस्कार सम राजकारण असलं पाहिजे. संस्कार असलेली पिढी जर राजकारणामध्ये आली तर तुमच्या तालुक्याच्या, तुमच्या गावांचा विकास हा फार मोठ्या पद्धतीने होत असतो. आणि म्हणून मला असं वाटतं की आज आम्ही व्यासपीठावर बसलेले विविध पक्षांचे सगळे नेते मंडळी आहोत, आमचे मुंबईचे नगरसेवक देखील इथं आलेले आहेत. आम्ही विकासामध्ये कधी राजकारण आणलं नाही, रस्त्याच्या विकासामध्ये कधी राजकारण आणलं नाही, पुलांच्या विकासामध्ये कधी राजकारण आणलं नाही, तुमच्यासारख्या संघटनांच्या विकासामध्ये कधी राजकारण आणलं नाही. मग जर नेते विकासामध्ये राजकारण आणत नसतील तर ही भूमिका देखील भविष्यामध्ये आपण सगळ्यांनी घेणं गरजेचं आहे, जेणेकरून जे विकास करतात, जे कामं करतात त्यांचा आत्मविश्वास वाढेल की आम्ही विकास केल्यानंतर आमचे लाकूड व्यापारी, आमच्या व्यापारी संघटना हे आमच्यावर जर अडचण आली तर आमची ढाल बनून भविष्यामध्ये काम करतील, हा विश्वास देखील आमच्यासारख्या सगळ्या कार्यकर्त्यांना असला पाहिजे.
मला खरंच माहित नाही शेखर सर की लाकूड व्यापारी संघटनेतले कुठचे पदाधिकारी कुठच्या पक्षामध्ये काम करतात, मला माहित पण नाही. मी कधी चर्चा पण केलेली नाही. पण कधी कधी कानावर येतं की हा इकडे काम करतो, तो तिकडे काम करतो. हा लोकशाहीतला एक भाग आहे. पण हा लोकशाहीतला भाग जरी असला तर त्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी कुठेतरी आत्मचिंतन केलं पाहिजे. आज सरकार तर पुन्हा एकदा महायुतीचं आलं. मला तर कधी कधी असं वाटतं जर चुकून सरकार आलं नसतं तर आमच्यावर काय वेळ आली असती. नाक्या नाक्यात सगळे छाती पुढे काढूनच आम्हाला सांगत फिरवले असते, येऊन दाखवा, तिकडे येऊन दाखवा, इकडे येऊन दाखवा. ही जी राजकीय प्रवृत्ती आहे ही नष्ट करण्यासाठी आम्ही पुन्हा एकदा सरकारमध्ये आलो. तुम्ही प्रचाराचे मुद्दे जर <clears throat> बघितले असते सर तर मला असं वाटतं मी देखील पाचवी निवडणूक लढलो. मी पहिल्या निवडणुकीला जे उभे राहिलो होतो आणि पाचव्या निवडणुकीला जे उभे राहिलो त्याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक होता. पहिल्या निवडणुकीला व्हॉट्सअप नव्हतं, सोशल मीडिया नव्हता, त्याच्यामुळे घराघरात लेखक नव्हते. पाचव्या निवडणुकीला घराघरात लेखक होते. समोरच्याचा विचार न करता काहीतरी रात्री टाईप करायचं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पाठवून द्यायचं, ज्याला मिळतं त्याला पुढे पाठवून द्यायचं. अशा आधुनिक पद्धतीचा प्रचार हा माझ्या पाचव्या निवडणुकीमध्ये होता. परंतु या निवडणुकीमध्ये देखील सोशल मीडियाचा वापर ज्या पद्धतीनं, ज्या घाणेरड्या पद्धतीनं केला गेला त्याच्यामध्ये देखील त्या संघटनेचे प्रश्न देखील मांडले गेले, याचा देखील साक्षीदार मी आहे. काय संबंध आहे उदय सामंतचा, काय संबंध आहे शेखर निकमांचा, काय संबंध आहे किरण भाई यांचा, काय संबंध आहे आमच्या राजेश बेंडलचा आणि तिकडे योगेश कदमांचा. मी आज तुम्हाला ते मेसेज दाखवू शकतो. ज्या लाकूड व्यापाऱ्यांना, ज्या शेतकऱ्यांना महायुतीच्या सरकारमधल्या उमेदवारांनी समर्थन केलं नाही अशांना त्यांच्या त्यांच्या जागा दाखवा असे देखील सोशल मीडियावर मेसेज टाकण्यात आले. त्यावेळी मी अजिबात बोललो नाही, कारण शेवटी नियती आहे, नियतीवर माझा विश्वास आहे. पुन्हा एकदा सरकार येणार आहे मला माहित होतं, सरकारमध्ये आम्ही पुन्हा काम करणार आहोत हे देखील माहिती होतं. म्हणून मला एक विनंती करायची आहे की ज्यावेळी अशा पद्धतीचे प्रसंग उभे राहतात त्यावेळी टोकाची भूमिका घेण्यापेक्षा समन्वयाची भूमिका घेतली पाहिजे. आणि ज्यावेळी आपण टोकाची भूमिका घेतो त्यावेळी परत आपल्याला जर समन्वयाची भूमिका घ्यावी लागली तर तेच सोशल मीडियावाले असे म्हणतात, बघा विकला गेला. त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी हा विचार करा की जशा पद्धतीनं तुम्हाला एखाद्या गोष्टीचा राग येतो, कदाचित आम्हाला तो चेहऱ्यावर दाखवता येत नसेल, पण आमच्या मनामध्ये देखील हाच उद्देश असतो की आम्ही काही न करता, आमचा काही दोष नसताना आमच्यावर असे आरोप प्रत्यारोप या सोशल मीडियाच्या माध्यमातून का होतात त्याची कुठेतरी खंत वाटते. माझ्या आयुष्यात तर असा प्रसंग आलाय की माझ्या एका वर्षामध्ये तीनदा माझ्यावर हल्ले झाले. एकदा पुण्यामध्ये झाला, एकदा यवतमाळमध्ये झाला, एकदा मुंबईमध्ये झाला, पण मी डगमगलो नाही.
मी अशा प्रवृत्तीला कधीही डगमगलो नाही. अशा प्रवृत्तीने मला थांबवण्याचा मागच्या सरकारमध्ये प्रयत्न केला, पण मी देखील रत्नागिरी जिल्ह्यातलाच आहे. माझ्या केसाला देखील धक्का कोण लावू शकला नाही, एवढे हल्ले करून देखील. आणि म्हणून मला हे आपल्याला विनंती करायची आहे की शेवटी राजकारणाच्या पलीकडे जाऊन देखील आपले सगळ्यांचे संबंध असतात, राजकारणाच्या पलीकडे जाऊन देखील आपलं मित्रत्व असतं, कुटुंब असतं. हा देखील विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे आणि हा विचार भविष्याच्या कालावधीमध्ये आपण करावा, हीच आपल्याला मी विनंती करतो. आज अजून एक तुमच्यावर जबाबदारी वाढलेली आहे. जागतिक तापमान बदल जो होतोय त्याच्यामध्ये तुमचा पुढाकार हा फार मोठ्या पद्धतीने असला पाहिजे. आपल्याला माहिती आहे की ऑक्सिजन कशासाठी असतो, कार्बन डायऑक्साईड वायू कशासाठी असतो. आज ऑक्सिजनचं प्रमाण आपल्या जिल्ह्यातलं किती आहे, महाराष्ट्रातलं किती आहे, देशातलं किती आहे, या सगळ्यावर कुठंतरी किरणजी मला असं वाटतं की आपण वर्कशॉप देखील घेतली पाहिजे. आज ठीक आहे, लाकूड व्यापाऱ्यांचा प्रश्न सुटला पाहिजे ही आमची जबाबदारी आहे, त्याच्यापासून आम्ही पळणार नाही, तो आम्ही नक्की सोडून दाखवू. पण समाजाप्रती देखील लाकूड तोडणाऱ्या व्यापाऱ्यांची जबाबदारी आहे हे देखील आपण समजून घेतलं पाहिजे. आपल्याला हा जर लाकडाचा व्यवसाय कायमस्वरूपी करायचा असेल तर आपल्याला काही नियम पाळावे लागतील. लागवड करत असताना कुठच्या झाडांची लागवड केली पाहिजे, आपल्याला रोजगार देणारी झाडं कुठची आहेत, आपल्याला ऑक्सिजन देणारी झाडं कुठची आहेत, याचा विचार देखील सगळ्या लाकूड व्यापाऱ्यांनी <coughs> केला पाहिजे आणि त्याच्यानंतरच लाकूड तोडण्याच्या विषयाकडे आपल्याला आलं पाहिजे. मला आठवतंय एक 15 दिवसापूर्वी या संदर्भामध्ये एक कॉन्फरन्स मुंबईमध्ये झाली आणि त्याच्यामध्ये जे काय मी सर ऐकलं ते फार धक्कादायक होतं. सांगणाऱ्या वक्त्यानं असं सांगितलं की तापमान वाढीचं युग आता संपलंय आणि आता होरपळण्याचं युग सुरू झालेलं आहे. आता होरपळण्याचं युग म्हणजे मला काय कळलं नाही, म्हणून मी त्यांना प्रश्न विचारला की होरपळण्याचं युग म्हणजे काय, तर त्यांनी जे काय सांगितलं ते प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये घडलेलं आहे. त्यांनी मला पहिल्यांदा सांगितलं 26 जुलैचा प्रसंग, जेव्हा आपल्याकडे पूर आला, सगळा सत्यानाश झाला होता. त्याच्यानंतर आपल्याकडे 3 वादळ आली कोकणामध्ये, त्यांना आपलं सगळं भुईसपाट केलं. हे आपल्या देशापुरतं झालं नाही तर जगातलं सगळ्यात जास्त तापमान 58 डिग्री सेल्सिअस हे दुबईला आपल्याला सापडलं. त्याच्यानंतर त्याच वर्षी 4 वर्षाचा पाऊस एका दिवसामध्ये दुबईमध्ये पडला. हे आपल्याकडे देखील व्हायला सुरुवात झालेली आहे. आपण जे म्हणतो थंडी उशिरा सुरू झाली, पाऊस उशिरापर्यंत पडलाय, आपल्याकडे देखील टेम्परेचर 41-42 पर्यंत व्हायला लागलेलं आहे. याचं कारण आपण नियोजनबद्ध आता लाकूड तोडण्याची सिस्टीम वेगळी, पण झाडं लावण्याची देखील प्रक्रिया सुरू केली पाहिजे. आणि म्हणून माननीय माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी एक उपक्रम सुरू केला.
बांबू लागवडीचा. आज आपलं रत्नागिरीचं एअरपोर्टची जी टर्मिनल बिल्डिंग होणार आहे, या टर्मिनल बिल्डिंगमध्ये महाराष्ट्रात पहिल्यांदा जे फर्निचर बसवलं जाणार आहे हे 100% बांबूचं बसवलं जाणार आहे. आंतरराष्ट्रीय दर्जाच्या विमानतळावर देखील बांबूचं फर्निचर असू शकतं, हे आपण महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा दाखवणार आहोत. आणि म्हणून नवीन नवीन उपक्रम देखील आता व्यापाऱ्यांनी सुरू केले पाहिजेत, नवीन नवीन उपक्रम नवीन पिढीपर्यंत पोहोचवले पाहिजेत आणि त्याच्यातनं <clears throat> निसर्गाचा समतोल देखील कसा राहील यासाठी आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न केले पाहिजे. आपण रत्नागिरी शहरामध्ये जात असताना साळवी स्टॉपला पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, काहीतरी तुम्ही तिथे जा, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या क्वालिटी कंट्रोलचं एक ऑफिस आहे, माहिती आहे का आपल्याला कोणाला? क्वालिटी कंट्रोलचं ऑफिस आहे. तिथं गेल्यानंतर आता त्याला मी शब्दप्रयोग कदाचित तो चुकीचा होईल माझा, अशी थडगी ठेवल्यासारखी अशी एक 50 एक अशी थडगी आहे, म्हणजे असं चिऱ्याचं बांधकाम केलेलं आहे, त्याच्यावर नाव लिहिलेलं आहे Uday Samant, पुढं चिऱ्याचं बांधकाम आहे त्याच्यावर लिहिलेलं आहे रवींद्रजी माने, त्याच्या पुढं चिऱ्याचं बांधकाम केलेलं आहे त्याच्यावर लिहिलेलं आहे लर हातणकर, त्याच्या पुढं चिऱ्याचं बांधकाम केलेलं आहे त्याच्यावर लिहिलेलं आहे हसन मुश्रीफ, बबनराव पाचपुते, जेवढे जेवढे पालकमंत्री आहेत त्यांचा चबुतरा आहे, मी त्याला थडगी म्हणतो. ते माझं पण आहे त्याच्यात. मी ज्यावेळी 2013ला पालकमंत्री झालो त्यावेळी अगदी ढोल ताशामध्ये मला तिथं नेलं आणि माझ्या हस्ते एक झाड लावलं. आता जर जाऊन बघितलं तर झाडच नाही, माझं फक्त थडगं आहे आणि त्याच्यावर लिहिलेलं आहे उदय रवींद्र सामंत रत्नागिरी. ही जी परिस्थिती आहे ही बदलणं आवश्यक आहे. हे कदाचित प्रशासनानं केलं असेल, पण प्रशासनानं देखील याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. विनोदाचा भाग सोडा, पण तिथं जर नव्यानं जर कोण गेला ना, नव्यानं बघितलं तर 100% म्हणणार, 100% म्हणणार आणि दुसऱ्या वेळी जाताना फुलंच घेऊन जाणार, बा Uday Samant आहे वाहूया आपण तिथे. अशी परिस्थिती झाडं लावल्यानंतर झालेली आहे. तर याचा विचार प्रशासनानं पण केला पाहिजे, मी पण केला पाहिजे आणि बसलेल्या सगळ्या व्यासपीठावरच्या पदाधिकाऱ्यांनी देखील केला पाहिजे. आज या महाराष्ट्रामधलं एक असं व्यक्तिमत्व आहे सयाजी शिंदे. मला असं वाटतं की लाकूड व्यापाऱ्यांनी त्याला देखील काहीतरी बोलवा. त्याला बोलवल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की आपण किती छोटा विचार करून या लाकूड व्यापारामध्ये धंदा करतोय. तो तर असं सांगतो की लाकूड व्यापार जो आहे किंवा झाडं लावणं आणि झाडं तोडणं हा देखील एक फार मोठा उद्योग आहे. पण आपण आजपर्यंत फक्त 50,000 रुपये दंड झाला आणि 30,000 रुपये दंड झाला याच्यावरच चर्चा करतो. पण या लाकडावर अनेकांचे चरितार्थ उभे राहू शकतात. या लाकडावर अनेक लोक दारिद्र्य रेषेखालून बाहेर पडून फार मोठे श्रीमंत होऊ शकतात. एवढं पोटेन्शियल या लाकडामध्ये आहे. आणि म्हणून मला विनंती करायची आहे की आम्ही तुमच्या सोबत आहोत, तुमच्यावर अन्याय होणार नाही ही जबाबदारी पुन्हा एकदा आम्ही स्वीकारलेली आहे. पण आधुनिकतेकडे आपण जावं ही देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्याला विनंती करतो. आपण या ठिकाणी आम्हाला बोलवलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. किरण भैया देखील या कार्यक्रमाला येणार होते, परंतु त्यांच्या मतदारसंघामध्ये पूर्वनियोजित कार्यक्रम असल्यामुळे ते येऊ शकले नाहीत. त्यांचा सत्कार देखील मीच स्वीकारलाय असं तुम्ही समजा, अजिबात चिंता करण्याची काही गरज नाही. आणि मी असेल, किरण भैया असतील, आमचे शेखर सर असतील, योगेश कदम असतील, जे राज्यमंत्री झालेत, ते आम्ही एक दिलानं काम करतो आणि आम्ही चौघेही आमदार तुमच्या सोबत आहोत एवढा शब्द देतो. भविष्यामध्ये देखील आपण जी जी काही तुमची अडचण असेल ती आम्हाला नक्की सांगावी, ती सोडवण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न आम्ही सगळे करू, हा शब्द देतो. पुन्हा एकदा आमचा सत्कार केलात त्याबद्दल आपल्याला धन्यवाद देतो आणि केलेल्या सत्काराचा पश्चाताप होणार नाही याची ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.